नाना भाऊ बोला.
अध्यक्ष महाराज, आपला अधिकारच आहे ते, आपला अधिकारच आहे अध्यक्ष महाराज, पण दालनात बोल तुम्ही नाकारता त्यावेळेस आम्हाला चहा पाण्याला बोलवत जा अध्यक्ष महाराज.
सगळ्यांच्या वतीने बोलतायत ते.
तिथं नाकारता का नाकारता त्यावर आम्हाला थोडं सांगितलं कानात तरी चालेल, पण अध्यक्ष महाराज
निकषात बसत नसल्यामुळे नाकारण्यात येत आहे.
आम्हाला बोलवून सांग. पण अध्यक्ष महाराज, माझा या ठिकाणी एक प्रश्न असा उपस्थित झाला. अध्यक्ष महाराज, बीड जिल्ह्यातील कपडा राम दिलीप फटाले यांनी दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी एका पक्षाच्या पदाधिकारी, मी पक्षाचं नाव घेत नाही अध्यक्ष महाराज, डॉक्टर लक्ष्मण जाधव त्याची पत्नी त्याच्या सावकारीतून झालेल्या त्रासाला कंटाळून आत्महत्या त्यांनी केली. अध्यक्ष महाराज, या कपडा व्यवसायी राम फटाले यांनी डॉक्टर लक्ष्मण जाधव सावकाराकडून कर्ज घेतले होते. कर्जाची रक्कम व्याजासह देऊन देखील जाधव पत्नी पती पत्नीकडून मानसिक त्रास देत शिवीगाळ केली जात असणे आणि सावकार फटाले यांच्याकडून चेक घेतला असणे, पैसे परत देऊनही आणखी पैशाची मागणी करत असणे.
पावणे चार.
अध्यक्ष महाराज, शनिवारी रात्री त्याला धमकवलं गेलं आणि कपडा व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. अध्यक्ष महाराजांनी चिठ्ठी लिहिली. अध्यक्ष महाराज, मी पक्षाचं नाव याच्यासाठी घेतलं नाही कारण की मग त्याचा वादक होईल, पण हे जे काही प्रकार महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, सत्तेचा माज जो चाललेला आहे, त्याला कुठेतरी आता चाप बसला पाहिजे. अध्यक्ष महाराज, शेतकरी सुखी नाही, व्यापारी सुखी नाही, बेरोजगार सुखी नाही, पण काय चाललंय या महाराष्ट्रात? आणि म्हणून तुमच्या माध्यमातून माझा सरकारला आपण सांगावं की या सगळ्या गोष्टी ज्या दमदाट्या आणि या ज्या पद्धतीने महाराष्ट्रात चाललेलं आहे याला कुठेतरी चाप लागेल का, एवढाच माझं मत आहे. आणि ही जे मी निवेदन या ठिकाणी दिलं,
ठीक आहे, शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित कारवाई करावी.
त्यांना सांगा.
शासनाने नोंद घ्यावी.
नोंद घेतली.